तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चाळीस साईज कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. आधी आपण पेपर कटिंग करूया. I hook पट्टीसाठी आधी मार्किंग करून घ्यायची पाव इंच. पूर्ण उंची आहे पंधरा, एक इंच वाढून सोळा घ्यायची आहे. शोल्डर घ्यायचे साडेपाच, मुंडा घ्यायचे सहा, इथे पण साडेपाच, इथे अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे आणि क्रॉस लाईन द्यायची आहे. छातीचा चौथा घ्यायचा आहे, चाळीस छाती आहे, दहा, दोन इंच शिलाईला. कमरघेर आहे तेहतीस, सव्वा आठ घ्यायचा आहे, दोन इंच शिलाईला. मी पुढच्या भागातच कटिंग दाखवते आहे. आता आपण इकडून सव्वा इंचावर मार्किंग करायची आणि एक इंचावर मार्किंग करायची, मागचा आणि पुढचा मुंडा हा. मी तुम्हाला दोन्ही दाखवते मुंड्याचा सेप कसा द्यायचा तो. हा बघा असा पाव इंच खाली घे घ्यायची लाईन, मग चुन्या पडत नाही इथे. सव्वा दोन घ्यायची आहे गळा रुंदी, पुढचा गळा आहे सहा, अर्धा इंच वाढून साडेसहा घेतलाय, इथून अडीच घेतली आहे, पावणे तीन घेतली तरी चालेल, त्याच्या पुढे घ्यायची नाही. तर योगपट्टीचा आधी माप घ्यायचं आहे. योगपट्टी आहे बघा तीन वर मार्किंग करून घ्यायची आहे, इकडे पण तीन वरच स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. इथून अर्धा इंचावर आधी मार्किंग करून घेऊया आपण. आता आपल्याला कटोरी का काढायची आहे, ती कशी काढायची बघा. चाळीस छाती आहे, सहावा भाग घ्यायचा आहे म्हणजे साडेसहा, सहा पॉईंट सहा येतो, साडेसहा, त्याच्यामधून वजा झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा करायचा आहे, म्हणजे आपली येते सहा पॉईंट दोन. आपण इथे कटोरी सहा पॉईंट दोन घ्यायची आहे, पण मी सहाच घेते, दोन नाही घेते, ती जास्त मोठी हेवी हेवी होईल म्हणून मग दोनच सहाच घेतली आहे बघा, दोन मी नाही घेतली आहे, तर म्हणजे सव्वा दोन सव्वा सहा घेतली नाहीये, सहाच घेतली आहे. आता आपल्याला इकडून सव्वा दोन वर मार्किंग करून घ्यायचंय आणि इकडून एक इंच वरती मार्किंग करायची आहे आणि हा सेप द्यायचा आपण आधी.
सेप द्यायचा असा कटोरीचा बरोबर. तर इथून थोडंसं असं मार्किंग करून घ्यायचं, योग पट्टीला सेप द्यायचा थोडा. आता आपण आधी हे कटिंग करून घेऊया. तर आपल्याला इकडे अर्धा इंच वरती घ्यायचंय मार्किंग करून आणि इथे सेप द्यायचंय थोडा आणि कटिंग करून घ्यायचंय. आता आधी कटोरी वाढून घ्यायची आपण. आधी ते दीड इंचावर मार्किंग करून घ्यायचे. तर ही जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची. आता इकडून इथपर्यंत बघायचंय किती आहे, सव्वा पाच आहे. तसं इथे सव्वा पाच कुठे येते तिथे मार्किंग करून घ्यायची. सॉरी सव्वा पाच नाही, पावणे सहा येत आहे. इथे पण पावणे सहावर मार्किंग करून घ्यायची आणि इथे दोन लाईन पुढे घ्यायचे आता आणि इथून लाईन मारून घ्यायची अशी. तर इथून दीड इंचावर मार्किंग करायचं पुढे. इथून पण अर्धा इंच बाहेर घ्यायचं, अर्धा किंवा पाव इंच. हे बघा असं कटोरीला टेप द्यायचा. आता इथून दीड इंचावर मार्किंग करायची खाली, मध्य काढायचा आधी. हे बघा याचा मध्य बरोबर इकडे आहे, हा मध्य काढला, क्रॉस लाईन मारायची थोडासा आणि गोल सेप द्यायचा ह्याला, थोडासा, जास्त नाही. आता हे कटिंग करून घ्यायचं. इथून आपल्याला वरती अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि टक्स द्यायचा आहे. दीड दीड इंचाचा टक्स आहे, हे कटिंग करून घ्यायची.
थोडंसं आहे बघा, कमी जास्त असेल तर कट करून घ्यायचं. बघा आपला कटोरीचा शेप पण बघा किती व्यवस्थित आलाय. आता मी योगपट्टी डायरेक्ट अस्तरवर वाढून दाखवते तुम्हाला. हे बघा आपलं मार्किंग करून झालंय. आता पण ही योगपट्टी आहे बघा मी काढून घेतली आहे आणि थोडी इथे आता आपण अर्धा इंच खाली वाढून घ्यायची आहे. हे बघा इथे अर्धा इंच आपण वाढून घ्यायची खाली. हे बघा ही अर्धा इंच वाढून घेतली आहे आणि इथे पाव इंच वाढून घ्यायचं आहे. आता आधी हे कटिंग करून घेऊया आपण. कटोरी आहे तशीच ही बघा, पेपर कटिंग आपण जे केलेलं आहे तशीच कटिंग करून घेतली आहे. हे बघा कटोरी चेक करायची आधी, थोडीशी कमी जास्त आली तरी काही प्रॉब्लेम होत नाही. हे बघा आपली बरोबर आली आहे, पण थोडं इथे पाव इंच जास्त आहे, ती आपण नंतर शिवताना पाहिजे तर कटिंग करून टाकायची, आधी नाही करायची कटिंग. आता आपण ब्लाऊजवर कटिंग करूया. हे बघा आता आपण हे कटिंग करून घ्यायचं आहे पहिलं. हे बघा आपलं कटिंग झालं, आता आपण स्टिचिंग करूया. हे बघा मी अस्तर जॉईन करून घेतलंय. आता आपण हे टक्स देऊया कटोरीला. दीड इंचावर मार्किंग केली आहे आणि ते अडीच इंचावर. हे बघा आपल्या कटोरीचा शेप बघा किती मस्त आलाय. तर मी दुसरी पण अशीच करून घेते. हे बघा आता आपल्याला हा शेप कमी करायचा आहे, त्यासाठी आपण इथे आधी शिलाई मारून घेऊया. हे बघा इथे थोडंसं कट करून घ्यायचं, तर हे आधी जॉईन करून घ्यायचंय, इथे कट द्यायचंय.
हे बघा, आपली कटोरी बरोबर आली आहे. तर डबल शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आपली कटोरी झाली आहे करून. आता आपण योक पट्टी लावून घेऊया. हे बघा, पहिला हे ब्लाऊजचं कपाट कापड ठेवायचं इथे आणि अस्तरचं खाली ठेवायचंय. हे बघा, आपला कटोरीचा सेट. आता मी अशी दुसरी बाजू पण करून घेते. ही बघा, आपले दोन्ही भाग झाले आहेत करून. आता आपण I hook पट्टी करून घेऊया. हे बघा, आपली I hook पट्टी झाली आहे करून. कटोरीचा आपला सेट बघा व्यवस्थित आहे. आता आपण कमरपट्टी लावून घ्यायची आहे पहिली. हे बघा, आधी चेक करायचं आहे पहिलं. हे बघा, थोडे एक लाईन जास्त आहे. हे बघा, आपली कंबरपट्टी लावून झाली आहे. दोन्ही आता चेक करायचे हे व्यवस्थित आहे की नाही. बघा बरोबर. आता आपण गळापट्टी करून घेऊया. हे बघा, मी क्रॉस पट्टी कटिंग करून असं फोल्ड करून घेतलंय.
आधी आपण हे चेक करायचं आहे बरोबर आहे की नाही. हे बघा थोडंसं वर खाली आहे, शिलाई मारून घ्यायची आधी. हे बघा आपला कटोरीचा शेप पण बघा आणि गळ्याचा पण शेप बघा किती मस्त आलाय. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.